अभी पता लगाएंगे.
कुत्रं येईल बाहेर, एकट्याने बाहेर गेटच्या जायचं.
अभी पता लगाएंगे.
बाहेर जायचं ना एकट्याने. चल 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 चल.
हाय बोलिए.
चला, आत्ता 2 मिनिटात लगेच पाऊस चालू होतो. आता काल एकादशी झाली, म्हणजे काल रविवार होता, तर काही टिफिन वगैरे नव्हता, सुट्टी होती. झालं पाऊस चालू. छत्री घेऊ करे रुद्रांश. ए कॅप घाल, कॅप घाल. तर आज वा उद्या येते. ए कॅप घाल.
गेला
पाऊस ना फक्त म्हणजे गेट लावूपर्यंत नसतोय, गेट लावला की लगेच चालू होतं. बाळा सर्दी होईल हा, मॅडम ओरडतील परत.
का?
कॅप घाल, आजारी पडतं ना परत. नीट नीट, ती कॅप आहे का?
कोण आलं?
उडालं. शनिवारी म्हणजे शनिवारी पण टिफिन नव्हता, कारण की फर्स्ट सॅटरडे होता, तर त्याच्यामुळे मग त्यांनी मीटिंग घेतली. तर आणि काल तर सुट्टीच होती, तर मग आज बनवलेला आहे रुद्राचा टिफिन, तर त्याचा पण व्हिडिओ नक्की अपलोड करेल. चला चला, आता मी काही छत्री काढत नाही. 2 मिनटात काढा, 2 मिनटात लगेच पाऊस जातोय.
लगेच बंद करायचे, लगेच पाऊस
लगेच बंद करायचे, लगेच चालू करायचे.
सो आज बनवणार आहे टिफिनसाठी, म्हणजे मी बनवलेला आहे पराठा. पण काय झालं की म्हणजे कोणते कोणते वेगवेगळे पराठे द्यायचे दरवेळेस असंच होतं, तर म्हणून म्हटलं चला आज मी फर्स्ट टाईम बनवते. तर फ्लावरची भाजी पण बनवणार आहे आणि त्याच फ्लावरचा पराठा पण बनवणार आहे. सो हा व्हिडिओ पण माझा ना अगोदरचाच आहे, म्हणजे 8-15 दिवसाच्या अगोदरचाच आहे. सो उशिरा एडिट करते. आणि मग हा पराठा मी एक वेळेस केला ना, रुद्रांशला खूप म्हणजे खूप आवडला. तेव्हापासून तो सारखं म्हणतो की मम्मी मला फुलकोबीचा पराठा दे. तर मी ना ह्याच्यावर अजून 1-2 वेळेस पराठा केलेला आहे, पण त्याचा व्हिडिओ नव्हता काढला, कारण की आपला हाच व्हिडिओ आहे, तो अजून एडिटिंगचा राहिला होता, म्हणून म्हटलं की नंतर कधीतरी बनवता येईल. तर मी सगळ्यात अगोदर घेतला आहे फ्लावर. आपल्याला त्याच्या अगोदर भाजी बनवायची, म्हणजे भाजी आपल्यासाठी बनवायची आणि त्याच भाजीचा पराठा कसा बनवायचा तर आज मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहे. तर सगळ्यात अगोदर भाजी टाकली, कोथिंबीर पण लगेच कट करून घेतली, धुवून ठेवली होती, म्हणून म्हटलं लगेच कोथिंबीर वगैरे टाकून घेऊयात. आणि ही आहे सकाळची घाई, ह्यांना पण टिफिन द्यायचा, रुद्राचा पण टिफिन करायचा आणि एकतर तब्येत बरी नव्हती, तरी पण म्हटलं चला काढूयात, कारण की काल पण चॅनलवरती व्हिडिओ नव्हता, म्हणून म्हटलं आज तरी अपलोड करावा, नाहीतर मग एक दिवस नाही केलं ना की मग कंटाळा येतो आणि तसंच मागं पडतं. तर तिखट थोडंसं जास्त घालते, पण पराठा थोडासा तिखट असेल ना तरी पण रुद्रांश छान खातो. तर भाजीला काय करायचं आहे आपल्याला, फक्त ह्या भाजीला काय जास्त साहित्य लागत नाही आणि खायला नंबर 1, म्हणजे इतकी छान भाजी लागते. तर सगळ्यात अगोदर फोडणी घातली. फोडणीमध्ये फक्त आपल्याला मोहरी घालायची, थोडीशी हळद घालायची आणि जो फ्लावर आहे तो धुवून ठेवलेला, जर थोडंसं सुकलेला असेल तर 5-10 मिनटं पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे ताजा फ्लावर आहे तसा दिसतो आणि ताजा असेल तर मग काहीच नाही. तर आता फोडणी घातली आणि तोपर्यंत म्हटलं कणिक पण भिजवली. तर म्हटलं की आता एका साईडला भाजी होते, वरण भात सकाळचं लावलं आणि आत्ताच करत होते, चपात्या बनवायला घ्यायच्या होत्या. तर म्हटलं अगोदर भाजी शिजूस तर चपात्या होत तरी लाटायच्या आणि मग चपात्या झाल्या की शेवटला 1 किंवा 2 पराठा करायचा असेल तर थोडी कणिक ठेवायची आणि मग होतं, म्हणजे आवरतं मग पटकन. नाहीतर मग एक एक करत बसलं तर लय वेळ लागतो. त्याच्यामुळं अगोदर वरण भात लावून घेतलं एका साईडला, लगेच भाजी टाकली. भाजी टाकायच्या आधी थोडा वेळ फ्लावर आहे तो धुवून पाण्यात ठेवला, म्हणजे काय होतं कधी कधी फ्लावर वगैरे आळ्या वगैरे असेल, म्हणजे छोटी एखादी असतीच, त्याच्यामुळं पण थोडा वेळ जरी पाण्यात ठेवायचं 5 मिनटं, तोपर्यंत कणिक भिजून घेतली आणि मग लगेच आत्ता भाजी टाकली. भाजी टाकली की राहिलेल्या चपात्या आहेत त्या बनवून घेते. आणि कधी पण ना मी सेम अशा चपात्या भाजून घेते, म्हणजे जास्त वेळ पण नाही लागत आहे भाजायला. आणि ती चपाती आहे ना, म्हणजे 4 पडती चपाती आहे, म्हणजे ह्याच्यात म्हणजे 4 पडदे निघत आहेत वेगळे वेगळे आणि करपत पण नाही आणि पूर्ण खरपूस सगळ्या साईडने छान भाजते. तर मी आता पराठा कसं बनवायचा ना, तर आता ते तुम्हाला सांगते. तर आता भाजी आहे, जर जास्त तिखट नसेल आवडत तुमच्या मुलांना वगैरे असं बनवायचं असेल तर थोडंसं तिखट कमी टाकायचं किंवा पराठ्यामध्ये थोडीशी भाजी कमी घालायची, तसं केलं तरी चालतं. आणि रुद्रांशना असं भाजी चपाती खायला नको आहे त्याला, पण पराठ्यामध्ये घातली ना तर छान खातो. तर मग मी काय केलं, तोच फ्लावर आहे तो थोडासा थंड होऊ दिला आणि अगदी थोडीशी पोळी आहे थोडीशी लाटून घेतली आणि किंवा आपण पुरण जसं घालतो ना तसं केलं तरी चालतं. पण काय होतं की मला वाटलं की सगळ्या म्हणजे पराठ्यामध्ये भाजी सगळ्या पराठ्याला लागली पाहिजे म्हणून थोडीशी लाटून घेतली. आता आपल्याला ह्याला म्हणजे उंडा वगैरे करून घ्यायचा नाही, तेल वगैरे लावून घ्यायचं नाही, फक्त फ्लावर बारीक का करायचा आहे की लाटताना बाहेर येतो किंवा पराठा आहे तो आपला छान फुगणार नाही त्याच्यामुळे. तर त्याच्यामध्ये थोडासा कुस्करून घेतला आणि आता जसं आपण सेम पुरणपोळी बनवतो आहे ना तसं अगदी हलक्या हाताने आणि थोडंसं पीठ जास्त लावलं तर मग चिटकत नाही. पण पराठ्यामध्ये कसं आहे, थोडीशी भाजी जास्त झाली की भाजी थोडीशी साईडला येते, पण तरी पण पराठा एकदम मस्त छान लागतो. तर बघू शकता खूप पातळ पण नाही लाटायचा, थोडासा जाड ठेवायचा पराठा, फक्त कच्चा नाही राहिला पाहिजे. भाजताना भाजताना एकदम छान भाजून घ्यायचा आहे. थोडासा खरपूस भाजला तरी चालतो, थोडासा कडक झाला तरी आपण 2-3 चपात्याच्यामध्ये ठेवला तर तो मऊ होतो. आणि आता चपात्या तर झालत्या, तरी पण मी अजून थोडंसं तव्यावरती तेल टाकलं आणि नंतर आता टाकलेला आहे पराठा. तर पराठा काय करायचा आहे, सेम आपण जशी चपाती भाजतो ना तसाच भाजून घ्यायचा आहे. तर मी सध्या थोडासा गॅस कमी केला कारण की पराठा करूस तर म्हणजे चपात्या अगोदरच झालत्या माझ्या. आणि आता गॅस मिडियम ठेवला आहे. जास्त फुल करेन तर पराठा आहे तो करपण आणि व्यवस्थित भाजणार नाही. तर सेम आता म्हणजे चौकटनं पराठा भाजण्यासाठी काय करायचं आहे, आता तेल लावलं तरी चालतं. आणि आता दुसरी जी चपाती झालेली आहे ती चपाती ह्याच्यावरती टाकायची आणि चपाती टाकून थोडंसं हाताने टॅप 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 करून पूर्ण गोल गोल दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं. म्हणजे पराठा काय होतो एकदम छान भाजतो, सगळ्या साईडनी भाजतो आणि असं कुठं कच्चा वगैरे राहत नाही. आणि त्याच्यातली भाजी तर अगोदर शिजलेली, फक्त आपल्याला पराठा छान शिजायचा. बघू शकता एका साईडने मी चपाती टाकून भाजला आहे, तर एकदम मस्त असा पूर्ण भाजतो, म्हणजे कच्चा कुठंच नाही राहत. आणि लहान मुलांना द्यायचं म्हटलं तर पराठा वगैरे व्यवस्थितच भाजायला लागतो. थोडासा बाहेर निघली भाजी वगैरे तरी चालते, पण पराठा एकदम मस्त भाजायचा. बघू शकता एकदम छान पराठा झालेला आहे, इतका मस्त झाला आहे आणि टेस्टीला पण खूप छान झाला. तर रुद्रांशनी एक पराठा एका टायमिंगला खाल्ला. तर म्हटलं आता इथून पुढे पण मी त्याला म्हणजे असे वेगवेगळे जर पराठ्याच्या रेसिप्या बनवल्या तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर तुम्हाला हा पराठ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि बघू शकता पराठा एकदम खरपूस छान भाजला आहे, थोडासा कडक झाला तर दोन चपात्याच्या मध्ये ठेवायचा, थोड्या वेळात छान मऊ होतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.